शाळेत राष्ट्रगीत सुरू असतानाच विद्यार्थिनीचा हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाल्याची दुःखद घटना समोर आली आहे. कर्नाटकच्या चामराजनगरमध्ये ही घटना घडली. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांना तत्काळ विद्यार्थिनीला रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. पेलिशा असं या सोळा वर्षीय मृत विद्यार्थिनीचं नाव आहे. विद्यार्थिनी शाळेत दहावीच्या वर्गात शिकत होती. शाळा व्यवस्थापनानं दिलेल्या माहितीनुसार दररोजप्रमाणे बुधवारी सकाळी शाळेतील सर्व मुले राष्ट्रगीत म्हणत होती. या दरम्यान विद्यार्थीची प्रकृती खालावली. सुरुवातीला शाळेतील शिक्षकांना वाटले की तिला चक्कर आली आहे, मात्र पेलिशाची तब्येत आणखी बिघडू लागली. यानंतर शिक्षकांनी तिला तातडीने रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी विद्यार्थिनीचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, पण उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. विद्यार्थिनीला हृदयविकाराचा झटका आला असावा असं डॉक्टरांनी म्हटलं. शाळेतील शिक्षक व मुलांना मोठा धक्का बसलाय. शिक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार पेलिशा हुशार आणि मेहनती मुलगी होती. ती आता या जगात नाही, यावर विश्वास ठेवणं कठीण आहे.